गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज ग्रामसेवकचे लेक्चर बघूया आपण. ज्या 2 दिवस नव्हते मी, त्याच्यामुळे प्लीज सॉरी. चला तर आज बघूया. तर फर्स्ट नंबरचा क्वेश्चन आहे. जे कोणी नवीन आले असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. चला तर सुरुवात करूया. मका या पिकाचे मूळ स्थान कोणते आहे? तर कोणते आहे मका या पिकाचे मूळ स्थान? अमेरिका, पाकिस्तान, जपान यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर काय येणार? अमेरिका हे मका या पिकाचे मूळ स्थान आहे. नेक्स्ट आहे, तंबाखूचे हेक्टरी बी किती लागते? तर किती लागतात तंबाखूचे हेक्टरी बी? तंबाखूचे हेक्टरी बी किती लागते? चला बघूया. 200 ग्रॅम, 1 किलो, 2 किलो, 3 किलो. तर आपला राईट आन्सर काय येणार? 200 ग्रॅम. तंबाखूचे हेक्टरी बी हे 200 ग्रॅम लागते. मेंढीची लांब लोकर देणारी जात कोणती आहे? तर कोणती आहे? मेरिना, लिंकन, बन्नूर, डॉर्मेट. तर आपला राईट आन्सर काय येणार? लिंकन. मेंढीची लांब लोकर देणारी जात ही लिंकन आहे. दुधाचा सामू साधारणपणे किती असतो? तर किती असतो? 2 ते 3, 3 ते 4, 5.5 ते 6.2, 6.2 ते 6.6. तर आपला राईट आन्सर काय आहे ना? आपला राईट आन्सर आहे 6.2 ते 6.6 हे आपलं राईट आन्सर. नेक्स्ट आहे, अमोनियम सल्फेट याचा खत प्रकार कोणता आहे? तर कोणता आहे अमोनियम सल्फेटचा खत प्रकार? नत्रयुक्त खते, स्फुरदयुक्त खते, पालाशयुक्त खते की यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? नत्रयुक्त खते, अमोनियम सल्फेट नत्रयुक्त खत आहे. पाणलोट विकास योजनेतील खालीलपैकी कोणत्या योजना येतात? तर कोणत्या योजना येतात पाणलोट क्षेत्र योजनेत? वृक्ष लागवड, कुरण विकास, अ आणि ब यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर काय येणार? अ आणि ब, म्हणजे वृक्ष लागवड आणि कुरण विकास या पाणलोट विकास योजनेखालील योजना येतात. नेक्स्ट आहे, माशामध्ये कोणते जीवनसत्व अधिक असते? तर कोणते जीवनसत्व अधिक आहे माशामध्ये? तर ब, क, अ आणि ड यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर काय येणार? अ आणि ड हे जीवनसत्व माशामध्ये जास्त असते. नेक्स्ट आहे, National Dairy Development Board NDDB ची स्थापना कधी झाली? तर कधी झाली NDDBची स्थापना? National Dairy Development Board, long form आणि शॉर्ट फॉर्म लक्षात ठेवा. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 1965, 1970, 1985, 1992. तर आपलं राईट आन्सर आहे 1985मध्ये National Dairy Development Board NDDBची स्थापना झाली. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय सागर विज्ञान संस्था ही या ठिकाणी आहे. तर कुठे आहे? मुंबई, कोचीन, गोवा, दापोली. तर आपलं राईट आन्सर काय येणार? गोवा.
राष्ट्रीय सागर विज्ञान संस्था ही गोवा येथे आहे. वनस्पतीची वाढ या भागात दिसून येते. तर कोणत्या भागात दिसून येते? मूळ आणि खोड, मुळे आणि पाने, खोड आणि पाने, पाने आणि फुले. तर आपला राईट आन्सर काय ना? मुळे आणि खोड या भागात वनस्पतीची वाढ ही दिसून येते. नेक्स्ट आहे, धान्य टिकविण्यासाठी करून साठवतात. तर काय करून साठवितात धान्य टिकवण्यासाठी? धान्यावरील फोलपट काढून, धान्य पूर्णपणे वाळवून, किडीपासून संरक्षण, रसायने वापरून, वरीलपैकी सर्व. तर आपला राईट आन्सर काय ना? वरीलपैकी सर्व हे आपलं राईट आन्सर आहे. धान्यावरील फोलपट काढून पण, धान्य पूर्णपणे वाळवून, किडीपासून संरक्षण, रसायने वापरून, या सर्वांपासून धान्य टिकवण्यासाठी वापरतात सर्व पद्धती. नेक्स्ट आहे, जंतू रानटी तसेच पाळीव प्राण्यांमध्ये रोग संक्रमित करतात. तर कोणते जंतू रानटी तसेच पाळीव प्राण्यांमध्ये रोग संक्रमित करतात? तर रेबीज, कांजण्या, क्षय, हेपॅटायटिस. तर आपलं राईट आन्सर काय येणार? रेबीज. रेबीज हे जंतू रानटी तसेच पाळीव प्राण्यांमध्ये रोग संक्रमित करतात. नेक्स्ट आहे, पानाच्या मधून बाष्पोत्सर्जन होते. तर पानाच्या कोणत्या भागातून होते बाष्पोत्सर्जन? रक्षक पेशी, पर्णरंध्रे, अपितत्वचीय ऊती, संवहनी ऊती. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? 2, पर्णरंध्रे. पानाच्या पर्णरंध्रे मधून बाष्पोत्सर्जन होते. ओझोन वायू सूर्यापासून येणारे किरण शोषून घेतो. तर कोणते किरण शोषून घेतो ओझोन वायू सूर्यापासून येणारे? इन्फ्रारेड, अल्ट्राव्हायोलेट, कॉस्मिक, संवहनी ऊती. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? अल्ट्राव्हायोलेट हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, जमिनीची सुपीकता वाढविण्यासाठी पीक पद्धतीचा अवलंब करतात. तर कोणत्या पीक पद्धतीचा सुपीकता वाढविण्यासाठी अवलंब करतात? तर पीक वरचेवर घेणे, मिश्र पीक पद्धती, आडीपाडीने काढलेले पीक पद्धती, B+C. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 4 नंबर हे आपलं राईट आन्सर आहे. B+C म्हणजे मिश्र पीक पद्धती पण घेतात आणि आडीपाडीने काढलेली पिके ही पद्धती वापरतात. नेक्स्ट आहे, भारतातील एकूण पशुधनाच्या टक्के जनावरे महाराष्ट्रात आहेत. तर किती टक्के जनावरे महाराष्ट्रात आहे? 7.5% जनावरे ही महाराष्ट्रात आहे. नेक्स्ट आहे, जातीच्या शेळीच्या लोकरीला मोहेर म्हणतात. तर कोणत्या जातीच्या शेळीच्या लोकरीला मोहेर असे म्हणतात? अंगोरा, जमनापरी, सानेन, ब्लॅक बंगाल. तर आपलं राईट आन्सर काय ना? अंगोरा.
हे आपलं राईट आन्सर आहे. नेक्स्ट आहे, कोळंबी उत्पादनात भारताचा जगात नंबर आहे. तर कितवा नंबर आहे? पहिला, दुसरा, तिसरा, सहावा. तर आपलं राईट आन्सर काय आहे? पहिला. कोळंबी उत्पादनात भारताचा जगात हा पहिला क्रमांक आहे. नेक्स्ट आहे, दुधातील पाण्याचे भेसळ बघण्यासाठीचा वापर करतात. तर कशाचा वापर करतात दुधातील पाण्याचे भेसळ बघण्यासाठी? लॅक्टोमीटर, टेन्शिओमीटर, लायसीमीटर, मिल्क मीटर. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? लॅक्टोमीटर हे आपलं राईट आन्सर आहे. ही करडईची जात आहे. तर कोणती आहे करडईची जात? गिरजा, सीना, लक्ष्मी, भीमा. तर आपला राईट आन्सर काय येणार? भीमा. भीमा ही करडईची जात आहे. नेक्स्ट आहे, भारतातील प्रमुख बटाटा केंद्र कुठे आहे? तर सिमला, दिल्ली, श्रीनगर, अमृतसर. तर आपला राईट आन्सर काय येणार? सिमला येथे भारतातील प्रमुख बटाटा केंद्र आहे सिमला येथे. नेक्स्ट आहे, रोगोर, मॅलेथिऑन, कार्बोफ्युरॉन हे आहेत. तर काय आहे हे? बुरशीनाशक, कीटकनाशक, उंदीरनाशक औषध, उंदीरनाशक औषध आणि वरीलपैकी नाही. तर आपला राईट आन्सर काय ना? कीटकनाशक आहे. रोगोर, मॅलेथिऑन, कार्बोफ्युरॉन ही कीटकनाशके आहेत. नेक्स्ट आहे, ठिबक सिंचन पद्धतीत पाण्याची टक्के बचत होते. तर किती टक्के बचत होते पाण्याची? 20 ते 30%, 30 ते 40%, 50 ते 60%, 70%. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? 50 ते 60% पाण्याची बचत होते ठिबक सिंचनमध्ये. नेक्स्ट आहे, Indian Institute of Horticulture Research कुठे आहे? तर बेंगलोर, नवी दिल्ली, कलकत्ता, पंतनगर. तर आपलं राईट आन्सर काय येणार? बेंगलोर हे आपलं राईट आन्सर आहे. बेंगलोर हे आपलं राईट आन्सर आहे. तर कुठे? Indian Institute of Horticulture Research, Bangalore येथे. नेक्स्ट आहे, कृषी सेवा केंद्र सुरू करण्याचा परवाना कोणाकडून घ्यावा लागतो? तर कोणाकडून घ्यावा लागतो? जिल्हा परिषद कृषी विकास अधिकारी, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद मुख्य अधिकारी कार्यकारी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी. तर आपलं राईट आन्सर काय येणार? जिल्हा परिषद कृषी विकास अधिकारी यांच्याकडून कृषी सेवा केंद्र सुरू करण्याचा परवाना घ्यावा लागतो. नेक्स्ट आहे, स्थानिक स्वराज्य संस्था या विषयाचा भारतीय घटनेतील कोणत्या परिशिष्टात समावेश करण्यात आलेला आहे? तर कोणत्या परिशिष्टात समावेश करण्यात आला आहे स्थानिक स्वराज्य संस्था या विषयाच्या? नेक्स्ट, सातव्या व आठव्या, 11व्या व 12व्या, पाचव्या व सहाव्या आणि 10व्या. तर आपला राईट आन्सर काय येणार? राईट आन्सर आहे सातव्या व आठव्या परिशिष्टात. घटनेतील 7व्या व 8व्या परिशिष्टात स्थानिक स्वराज्य संस्था या विषयाचा समावेश करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, ग्रामपंचायत स्तरावरील विवाह नोंदणी अधिकारी कोण आहे? तर कोण आहे ग्रामपंचायत स्तरावरील विवाह नोंदणी अधिकारी? तलाठी, ग्रामसेवक, कोतवाल, सरपंच. तर आपलं राईट आन्सर काय येणार? ग्रामसेवक. ग्रामपंचायत स्तरावर विवाह नोंदणी अधिकारी हा ग्रामसेवक असतो. नेक्स्ट आहे, स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात या दिवशी करण्यात आली. तर कोणत्या दिवशी करण्यात आली स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात? 2 October 2003, 2 October 2014, 15 August 2013, 1 December 2008. तर आपला राईट आन्सर काय आहे ना? 2 ऑक्टोबर 2014मध्ये 14 या दिवशी स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात करण्यात आली. नेक्स्ट आहे, गावात रोजगाराची हमीबाबत या योजनेत तरतूद आहे. तर कोणत्या योजनेत तरतूद आहे गावात रोजगाराची हमीबाबत? तर मृग्रारोह्य, सॉरी, मनरेगा, EIO, संग्राम यापैकी नाही. तर आपलं काय असणार आपलं यापैकी आन्सर 49 नंबरचं? महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना हे आपलं राईट आन्सर आहे. ते शॉर्टकट लिहिलेलं आहे मग्रारोहयो, ते महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना असं आहे ते. प्लीज तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा, मी काय बोलते ते लक्षात ठेवा. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना याची तरतूद आहे रोजगार हमीबाबत. गावात रोजगाराची हमीबाबत तरतूद ही महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना या योजनेत आहे. नेक्स्ट आहे, खालीलपैकी जिल्हा परिषद बुलढाणाचे अधिकृत संकेतस्थळ कोणते आहे? तर कोणते? www.buldhana.nic.in, 2 आहे www.maharashtra.government.in, www.zpbuldhana.maharashtra.government.in, www.buldhanazpmaharashtra.government.in. तर आपलं राईट आन्सर काय येणार? आपला राईट आन्सर आहे 3 नंबर आहे आपला right answer, www.zpbuldhana.maharashtra.government.in हे आपलं राईट आन्सर आहे. बुलढाणाचे जे अधिकृत संकेतस्थळ आहे. तर आपण प्रत्येक जिल्ह्याचे अधिकृत संकेतस्थळ हे बघून ठेवा किंवा लिहून ठेवा, जेणेकरून ज्या ज्या जिल्ह्याचा फॉर्म तुम्ही भराल त्या त्या जिल्ह्यात असे क्वेश्चन येऊ शकतात.
तर आता नेक्स्ट बघूया. जिल्हा परिषदेच्या कोणत्या समितीत मुख्य कार्यकारी अधिकारी हे पदसिद्ध सदस्य असतात? तर कोणत्या समितीत मुख्य कार्यकारी अधिकारी पदसिद्ध सदस्य असतात? तर अर्थ समिती, बांधकाम समिती, समाज कल्याण समिती, स्वच्छता व पाणी पुरवठा समिती. तर आपलं राईट आन्सर काय येणार? स्वच्छता व पाणी पुरवठा समिती हे आपलं राईट आन्सर आहे. या समितीत मुख्य कार्यकारी अधिकारी पदसिद्ध सदस्य असतात. नेक्स्ट आहे, पंचायत राज व्यवस्थेला ग्रामस्वराज्य हे नाव कोणी दिले? तर कोणी दिले पंचायत राज व्यवस्थेला ग्रामस्वराज्य हे नाव? पंडित नेहरू, महात्मा गांधी, राजीव गांधी, सरदार पटेल. तर आपलं राईट आन्सर आहे महात्मा गांधी यांनी दिले पंचायत राज व्यवस्थेला ग्रामस्वराज्य हे नाव. आता नेक्स्ट बघूया. भारतातील पहिले निर्मल राज्य कोणते राज्य ठरले? तर कोणते ठरले भारतातील पहिले निर्मल राज्य? निर्मल राज्य महाराष्ट्र, केरळ, ओरिसा आणि सिक्कीम. तर आपलं राईट आन्सर आहे सिक्कीम हे भारतातील पहिले निर्मल राज्य ठरले आहे. नेक्स्ट आहे, ग्रामपंचायत आपला अर्थसंकल्प मंजुरीसाठी कोणाकडे पाठविते? तर कोणाकडे पाठविते ग्रामपंचायत आपला अर्थसंकल्प मंजुरीसाठी? पंचायत समिती, ग्रामसेवक, जिल्हा परिषद, स्थायी समिती. तर आपलं राईट आन्सर काय येणार? पंचायत समितीकडे पाठविते ग्रामपंचायत आपला अर्थसंकल्प मंजुरीसाठी. नेक्स्ट आहे, धुळे जिल्ह्यातील शिरपूर पॅटर्न कशासाठी प्रसिद्ध आहे? तर कशासाठी प्रसिद्ध आहे धुळे जिल्ह्यातील शिरपूर पॅटर्न? वनसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, फलोत्पादन, जलसंधारण. तर आपलं राईट आन्सर काय येणार? जलसंधारणासाठी प्रसिद्ध आहे धुळे जिल्ह्यातील शिरपूर पॅटर्न. नेक्स्ट आहे, मलाला दिन शौर्य दिन म्हणून कोणता दिवस पाळण्यात येतो? तर 10 डिसेंबर, 10 नोव्हेंबर, 10 ऑक्टोबर, 10 सप्टेंबर. तर आपलं राईट आन्सर आहे 10 नोव्हेंबर. नेक्स्ट आहे, ग्रामसेवकाचे कार्य कोणते नाही? तर कोणते नाही म्हणतात ग्रामसेवकाचे कार्य? विवाह रजिस्टर सांभाळणे आहे, पंचायत समितीला दरमहा अहवाल देणे हे पण आहे, ग्रामपंचायतीचा हिशोब ठेवणे हे पण आहे, ग्रामस्थाकडून जमीन महसूल गोळा करणे हे नाही आहे. तर आपलं राईट आन्सर काय येणार? 4 नंबरचं आपलं राईट आन्सर आहे ग्रामस्थाकडून जमीन महसूल गोळा करणे हे ग्रामसेवकाचे कार्य नाही आहे. 57चं 4 हे राईट आन्सर आहे. ग्रामसभेत खालीलपैकी कोणते सभासद असतात? तर कोणते सभासद असतात? गावचे नागरिक, खेड्यातील निवडलेले सभासद, गावातील सुरक्षित व्यक्ती, गावातील प्रौढ मतदानाचा अधिकार असणाऱ्या व्यक्ती. तर आपलं राईट आन्सर काय येणार?
4 नंबर हे आपलं राईट आन्सर आहे. गावातील प्रौढ मतदानाचा अधिकार असणाऱ्या व्यक्ती हे ग्रामसभेत सभासद असतात. सर्वाधिक वेलदोड्याचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर कोणत्या राज्यात होते? महाराष्ट्र, कर्नाटक, आसाम, केरळ. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? कर्नाटक. कर्नाटक या राज्यात सर्वात जास्त वेलदोड्याचे उत्पादन होते. नेक्स्ट आहे, पंचायत राजचा मुख्य उद्देश काय आहे? तर सत्तेचे विकेंद्रीकरण, लोकशिक्षण, प्रशासनात लोकांचा सहभाग, वरीलपैकी सर्व हे आपलं राईट आन्सर आहे. तर सत्तेचे विकेंद्रीकरण हे पंचायत राजचा मुख्य उद्देश आहे, लोकशिक्षण पण आहे, प्रशासनात लोकांचा सहभाग हे पण आहे. नेक्स्ट आहे, मराठी शाळेचे पाणिनी कोणाला म्हणतात? तर कोणाला म्हणतात मराठी शाळेचे पाणिनी? तर बाळशास्त्री जांभेकर, दादोबा पांडुरंग तर्खडकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर यापैकी नाही. तर आपलं राईट आन्सर काय आहे ना? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी शाळेचे पाणिनी असे म्हणतात. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी शाळेचे पाणिनी असे म्हणतात. पुढील वर्णाचा प्रकार अचूक ओळखा. अ आ हे काय आहे? अ आ. तर ऑप्शन आहे ओष्ठ, दंततालव्य, कंठ्य, मूर्धन्य. तर आपलं राईट आन्सर काय ना? कंठ्य. अ आ. वाचनालय या शब्दाची संधी कशी सोडवाल? तर कशी सोडवाल? काय येणार याचं वाचनालयाचं? वाच प्लस नालय, वाचन प्लस आलय, वाचना प्लस आलय, वाचन प्लस अलय. तर आपलं राईट आन्सर काय येणार? वाचन प्लस आलय, वाचनालय. नेक्स्ट आहे, नामाचा प्रकार ओळखा. समुद्र कोणतं नाम आहे? विशेष नाम, सामान्य नाम, भाववाचक नाम, समूहवाचक नाम. तर समुद्र हे काय आहे? समुद्र हे सामान्य नाम आहे. आणि त्याच्याच नामे जर अरबी समुद्र, हिंदी महासागर असं तर विशेष नाम झालं असतं ते. विद्यार्थ्यांनी प्रार्थना म्हणावी या क्रियापदाचा अर्थ ओळखा. तर कोणतं क्रियापद आहे? विद्यार्थ्यांनी प्रार्थना म्हणावी. आज्ञार्थी, संकेतार्थी, विद्यार्थी, उद्गारार्थी. तर आपला राईट आन्सर काय आहे ना? विद्यार्थी हे आपलं राईट आन्सर आहे. समानार्थी शब्द ओळखा. आत्मज. आत्मज म्हणजे वडील, मुलगा, आत्मा, मित्र. तर आत्मज म्हणजे मुलगा.
आणि आत्मजा म्हणजे मुलगी. भयंकर तापट या अर्थाचा अलंकारिक शब्द ओळखा. सांबाचा अवतार, विष्णूचा अवतार, जमदग्नीचा अवतार, नरसिंहाचा अवतार. भयंकर तापट म्हणजेच जमदग्नीचा अवतार, भयंकर तापट. नेक्स्ट आहे, खालीपैकी चुकीचा अर्थ असलेला वाक्प्रचार कोणता आहे? तर निगराणी करणे, काळजी घेणे, भ्रमनिरास होणे, वास्तवाची कल्पना येणे, नरसिंहाचा अवतार, जमदग्नीचा अवतार. तर आपला राईट आन्सर काय ना? जमदग्नीचा अवतार चुकीचा अर्थ. नेक्स्ट आहे, चुकीची जोडी कोणती आहे? देव मानणारा आस्तिक, वर्णन करता येणारे कल्पना येणे, मंत्रमुग्ध होणे, भारावून जाणे, डोळे लावून बसणे, डोळे मिटून बसणे. तर आपला राईट आन्सर, चुकीची जोडी कोणती? डोळे लावून बसणे तर वाट बघणे, डोळे मिटून बसणे नाही, चुकीची जोडी आहे. नेक्स्ट आहे, शब्दसमूहाबद्दल एक शब्द ओळखा. मागून जन्मलेला, तर कोण आहे मागून जन्मलेला? अनुज, अग्रज, अमर, अजिंक्य. तर अनुज हा मागून जन्मलेला आहे. अनुज म्हणजे लहान. दुहेरी अवतरण चिन्ह ओळखा. तर कोणत्याही दुहेरी अवतरण चिन्ह 1 2 3 4 काय आहे दुहेरी अवतरण चिन्ह? तर आपलं 4 नंबर हे राईट आन्सर आहे. गाडलेल्या जागी शुद्ध शब्द निवडा. गुरुजींना मी नमस्कार केला. तर कोणता नमस्कार येते? 2 नंबरचा. खालील शब्दाचा जोड शब्द होण्यासाठी योग्य पर्याय निवडा. जसे साधा सुधा तसे साधा भोळा. नेक्स्ट आहे, कार्तिकने सुरेल गाणी म्हणून श्रोत्यांची मने जिंकली. या वाक्यातील विशेषण कोणते? तर विशेषण कोणते यातले? सुरेल गाणी कुठे गेले? सुरेल गाणी, कार्तिक, मने. तर आपला राईट आन्सर काय ना? शिट. कार्तिकने सुरेल गाणी म्हणून श्रोत्याचे मने जिंकले. वाक्यातील विशेषण कोणते? सुरेल. नेक्स्ट आहे, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे टोपण नाव काय आहे? तर हा क्वेश्चन मी तुम्हाला देते, कारण हे भरपूर क्वेश्चन येतात नेहमी, त्याच्यामुळे या 90 नंबरचं ॲन्सर तुम्हाला सांगा. आणि पुढील मूलद्रव्याची संज्ञा ओळखा. लोखंडाची संज्ञा काय? तर फेरस म्हणजेच लोखंड ही आहे. पुसा सोना ही विकसित केलेल्या वनस्पतीची जात आहे. तर कोणत्या वनस्पतीची जात आहे? राय गवत, तीन पाणी गवत, सूर्यफूल, मोहरी. तर पुसा सोना ही मोहरीची जात आहे. पुसा सोना ही मोहरीची जात आहे. ला होते तर कशाला होते? उत्कलन बिंदू, द्रवणांक बिंदू, बाष्पबिंदू, सर्व तापमानाला. तर उत्कलन बिंदूला पाण्याचे बाष्पीभवन होते. कोणत्या उद्योगात कार्बन ब्लॅक प्रमुख कच्चा माल म्हणून वापरले जाते? तर सिमेंट उद्योग, चर्मोद्योग, काच उद्योग, रबर माल उद्योग. तर आपला राईट आन्सर काय ना? रबर माल उद्योग हे आपलं राईट आन्सर आहे. कार्बन ब्लॅक प्रमुख कच्चा माल म्हणून वापरले जाते. श्री संत तुकडोजी महाराजांची समाधी कोठे आहे? तर नाशिक, मोझरी, नागपूर, बुलढाणा. तर आपलं राईट आन्सर काय? मोझरी येथे आहे श्री संत तुकडोजी महाराजांची समाधी. ISRO या संज्ञेचे विस्तारित नाव काय आहे? तर Indian Space Research Organisation, Indian Science Research Organisation. तर आपला राईट आन्सर काय आहे ना? इंडियन स्पेस, एक नंबरचा आपला राईट आन्सर आहे Indian Space Research Organisation. ISRO या संज्ञेचे विस्तारित नाव आहे Indian Space Research Organisation. Next आहे, खालीलपैकी कोणती गोष्ट कॉम्प्युटरने मेडिकल क्षेत्रात आणली? तर कोणती गोष्ट कॉम्प्युटरने मेडिकल क्षेत्रात आणली? Open heart surgery, vaccination, brain scan, X-ray. तर आपला राईट आन्सर काय येणार? ब्रेन स्कॅन हे आपलं राईट आन्सर आहे. ब्रेन स्कॅन ही गोष्ट कॉम्प्युटरने मेडिकल क्षेत्रात आणली. सह्याद्रीच्या पूर्वेकडील उतरणीच्या भागास असे संबोधले जाते. तर कोकण, मावळ प्रांत, घाटमाथा, खानदेश. तर आपला राईट आन्सर काय ना? मावळ प्रांत. सह्याद्रीच्या पूर्वेकडील उतरणीच्या भागास मावळ प्रांत असे संबोधले जाते. कृष्णा व कोयना नद्यांचा संगम येथे होतो. तर कोठे होतो कृष्णा व कोयना नद्यांचा संगम?
माथेरान, भीमाशंकर, महाबळेश्वर, पन्हाळा. तर आपला राईट आन्सर काय येणार? महाबळेश्वर येथे कृष्णा व कोयना नद्यांचा संगम होतो. नेक्स्ट आहे, भीमाशंकर अभयारण्य जिल्ह्यात विस्तारले आहे. तर कोणत्या जिल्ह्यात आहे भीमाशंकर अभयारण्य? औरंगाबाद, अहमदनगर, रायगड, पुणे, ठाणे, वर्धा, नागपूर. तर आपलं राईट आन्सर काय येणार? पुणे, ठाणे मध्ये भीमाशंकर अभयारण्य विस्तारलेले आहे. नेक्स्ट आहे, सोलापूर जिल्ह्यात नदीवर उजनी धरण आहे. तर कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या नदीवर आहे? तर वैनगंगा, सीना, कृष्णा, भीमा. तर आपलं राईट आन्सर काय ना? भीमा. सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीवर उजनी धरण आहे. नेक्स्ट आहे, अस्पृश्यांची कैफियत या ग्रंथाचे कर्ते कोण आहे? तर धोंडो केशव कर्वे, महात्मा फुले, भाऊदा बाजीराव पाटील, गो ग आगरकर, गोपाळ गणेश आगरकर. तर आपला राईट आन्सर काय ना? 2, महात्मा फुले. अस्पृश्यांची कैफियत ह्या ग्रंथाचे कर्ते महात्मा फुले आहे. ऑप्शन चुकीचा टाकला आहे तो. नेक्स्ट आहे, महात्मा गांधी यांना भिल्लांचे धर्मगुरू म्हणून संबोधले आहे. तर कोणाला संबोधले आहे महात्मा गांधी यांनी भिल्लांचे धर्मगुरू म्हणून? ठक्कर बाप्पा, शामराव परुळेकर, दामू अण्णा टोकेकर, गोदावरी परुळेकर. तर आपलं राईट आन्सर काय? ठक्कर बाप्पा यांना महात्मा गांधी यांनी भिल्लांचे धर्मगुरू म्हणून संबोधले आहे. तर कोणाला महात्मा गांधींनी भिल्लांचे धर्मगुरू म्हणून संबोधले आहे? तर ठक्कर बाप्पा. जून 1984मध्ये या मोहिमेअंतर्गत भारतीय लष्कराने पंजाबमधील अमृतसर येथील सुवर्ण मंदिरातील अतिरेक्यांचा बिमोड केला. तर कोणत्या मोहिमेअंतर्गत? तर option Operation Polo, Operation Blue Star, Operation Green Star, Operation Green Hut. तर आपलं राईट आन्सर काय ना? Operation Blue Star. Operation Blue Star हे आपलं राईट आन्सर आहे. संसदेच्या अधिवेशनाची सुरुवात अभिभाषणाने होते. तर कोणाच्या अभिभाषणाने होते संसदेची अधिवेशनाची सुरुवात? संसदेच्या अधिवेशनाची सुरुवात तर पंतप्रधान, राष्ट्रपती, लोकसभा सभापती, उपराष्ट्रपती. तर आपलं राईट आन्सर काय ना? राष्ट्रपती. राष्ट्रपतीच्या अभिभाषणाने संसदेच्या अधिवेशनाची सुरुवात होते. तर चला, इथे आपलं लेक्चर संपलं आहे. प्लीज जे नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे आधीपासून लेक्चर बघत असतील त्यांनी प्लीज लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करा. तुम्हाला आणखी कोणत्या पद्धतीची माहिती पाहिजे यात ते मला सांगा, मी ती तुम्हाला नक्की तुमच्यासाठी नक्की उपलब्ध करून देईल. चला तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.